Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी स्पेशल अशी डिश घेऊन आलेली आहे, शेवभाजी. चला तर मग आपण ती कशी पद्धतीने बनवायची ते आपण बघूयात. इथे मी मसाला तयार करून घेते. खोबरं मी बारीक किसून घेतलेलं आहे, ते छान मी खरपूस भाजून घेते. ते छान भाजलेलं आहे, खोबऱ्याचा रंग बदललेला आहे, ते मी काढून घेते. खोबरं काढून घेतले, त्याच्यामध्येच मी कांदा भाजून घेते. एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेते आणि ह्याला पण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेते. कांदा छान भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडा आळं टाकून घेते आणि लसूण ते पण त्याच्यामध्ये मी भाजून घेते. हे छान भाजलेले आहे, हे सर्व आता एकत्र मी वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले, हे मी वाटून घेते. हे मी मिक्सरला वाटून घेतलेले, पूर्ण बारीक केले. चला आता आपण फोडणीची प्रोसेस बघूया. तीच कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलेले आहे ते टाकून छान परतून घ्यायचं आहे. छान मसाल्याचा कलर बदललेला आहे, मस्त सोनेरी कलर यायला लागलेला आहे. तर इथे मी मसाले घेतलेले आहेत, हळद घेतलेले आहे, गोडा मसाला, तिखट मसाला आणि धणे पावडर, हे मी त्याच्यामध्ये टाकून परतून घेते. एक दोन मिनिटं असंच मसाले शिजेपर्यंत मी परतणार आहे. त्याच्यामध्ये हे जे वाटण केलेले होतं त्याचं पाणी आहे ते मी टाकून एक उकळ घेणार आहे मोठी. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. त्याला एक मोठी उकळ येऊन घेणार आहे, छान उकळून घेणार आहे. ते सर्व मसाले त्यात एकत्र होऊन शिजून घेणार आहे. छान मस्त गदगदून अशी उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये मी हे फरसाण घेतलेले आहे, एक वाटी फरसाण घेतलेले आहे, ते टाकून घेते. ते दोन मिनटं फक्त मी त्याला शिजवून घेणार आहे. तर त्याला जास्त शिजवायला वेळ लागत नाहीये, ते लगेच घट्ट होतं कारण ते फरसाण असतं ना, त्याच्यामुळे ते सुकायला सुद्धा जास्त वेळ लागत नाहीये पाणी आटण्यासाठी. फक्त दोन मिनटं मी उकळ घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, तयार झालेली आपली शेवभाजी. अशीच थोडी ओलसर ठेवायची आहे, कारण ते बंद केलं ना की लगेच ते घट्ट होऊन येते, त्याच्यामुळे थोडं असंच ओलसर ठेवायचे आपल्याला. ही रेडी झालेली आहे आपली शेवभाजी.
ही तयार झालेली आहे आपली शेवभाजी. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.